व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर दसऱ्याची सगळी साफसफाई चालू आहे. तुम्ही बोलते रेडी होऊन काय साफसफाई करता, तर सफा साफसफाई झाली आहे थोडीफार आहे, कारण पाऊस खूप येतो आहे आणि मला एका ठिकाणी हळदी कुंकाला सांगितलं होतं, मी तिकडं जाऊन आले. तर आता तुम्हाला दाखवते काय काय असतं आमच्याकडे. नॉर्मली तुळजापूर म्हणजे मामाकडे होते मी जळकोटला, तुळजापूर साईडला परडे असते घरामध्ये, ज्यांच्या घरी किंवा कोणाच्या घरी असू नसो पूर्ण अगर घर धुवू शकतो तर घर धुवून घेतात किंवा सारवून घेतात. आधीचे घरं सारवून घ्यायचे, सगळे दरवाजे खिडकी सगळे पुसायचे, पडदे धुवायचे, अंथरुणं सगळं धुवायचे, कॉट काढून ठेवायचा, कारण त्यावेळेस कॉटवरती हे म्हणजे झोपत नाहीत, वापरत नाहीत गावाकडे. तर हॉलचं झालं ऑलमोस्ट. ह्या खिडक्यांचे मी पडदे काढले आणि ते धुतले. दोन दिवस लागले त्याला वाळायला, इतका पाऊस होता. आता थोडंसं उजेडलं. हे असं हे दोन्ही आहेत आणि त्यात जाड आहे, बाकीचं थोडं थोडं राहिलं आहे. का अंथरुणं सगळं धुवायचे, स्वच्छ धुवायचं आणि चांगलं कडकडीत उन्हा सुकून, त्याच्यामुळं मला वाटतं सगळं तुमच्या घरचे का काना ना काना कोपरा ना कोपरा स्वच्छ होते. परडी घरी असू नसो अशी स्वच्छता करतात. तर चालेल, मी तुम्हाला किचन दाखवते कसा पसारा झाला. हे डब्बे जे काही असतील सगळे धुवायचे. वरचे हे दोन्हीचे काही हे हा वरचा रॅ रॅक हा रॅक स्वच्छ धुवून झालेला आहे आणि एकदम चांगलं वाटतं. हे सगळं पुसून घेतलं कारण हे तर धुता येत नाही. हा कॉर्नर सगळं स्वच्छ धुवून घेऊन पुसून हे केलं, इकडचं पण केलं, हा कॉर्नर केलं. आणि जसे जसे जमतात भांडे थोडे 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 जे मदतीला येतात त्या घासतात, थोडे मी हे करते. तर असं झालं. इकडचं पण सगळं असं क्लीन करून घेतलं. ह्याच्यामध्ये न लागणाऱ्या वस्तू सगळ्या काढण्यात येतात. तर असंच चाललं आहे. आणि इकडचे हे सगळे च्या स्टीलचे डबे, वरचं हे स्टीलचे डबे, हा कप्पा सगळा पुसू क झाडून त्याच्यावरती पेपर टाकून हे डबे घासून चांगलं सुकून त्याच्यामध्ये सगळं ठेवलं. वरचे हे सगळे पेपर जे आहेत, हे जे रॅ डबे ते आहेत त्याच्या खालचं सगळं धूळ बीळ जाळ्या काढायचे, पेपर बदलायचे, सगळे डबे जे काही आहे धुवायचे. बघा कसं चकाचक दिसतात. मांडणीतले पण ऑलमोस्ट सगळे भांडे घासून धुवून झाले, थोडं थोडं करून हे केले आणि असं सगळं झालं आहे. हे असे काय थोडेफार प्लॅस्टिकचे असतील ते पण धुवून घेतो. स्वयंपाक पण केला आहे. इकडे फळं आहेत आणि हे सगळं असं स्वच्छ आहे. अजून थोडं थोडं काय राहिलं ते बघावं लागेल. किचन तर ऑलमोस्ट झालं आहे. किचनला खूप वेळ लागतो. इकडचं पण रॅक रिकामं केलं, सगळे फळं आणलेत ते वरती ठेवलेत मी इथं सगळं स्वच्छ धुवून करून. सीताफळ नाही धुतले, नाहीतर बोलतील सीताफळ धुतले. तो वांगी, काकडी, टमाटो आणि काय पेरू आणि ॲपल, हे सगळं असंच चाललं आहे. तर बाकी ह्या रूममधलं पण पडदे धुतलेत, पण पडदे लावायचेत. हे धुवून ठेवलं आहे इथं पडदे हे, कारण उन्हामुळे ना सुकतच नाही आहे बिलकुल.
बिलकुल म्हणजे बिलकुल सुकायलाच हे नाही. आणि ह्याला अस्तर लावलेलं हे असं ह्याचे सगळे जळमटं बिळमटं काढून जिथं पुसू शकतो पाण्याने ते स्वच्छ पुसून करून हे केलं, त्या निमित्ताने होऊन जातं ते. आणि सगळे जे काही उशीचे कवर बिवर आहेत ते सगळे, आणि नऊवारे आहेत शिवायला थोडेफार आहेत, ते मी तुम्हाला दाखवणारच आहे एका व्हिडिओमध्ये, कारण नऊवारे दाखवायला जास्त भेटतच नाही आहे. तर इकडचं पण ऑलमोस्ट इकडचं पण सगळं आवरून झालं आहे. इथे अंधार आहे. इकडे सगळे जे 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 धुतलेत ते कपडे तसेच घडी करून ठेवलेत. आणि ही ही रूम पूर्ण आवरून झाले आणि ह्याचे पडदे सुकले तर लावून पण झाले. हे हे आहेत काय बोलतात घागरा आहे ते काढलं आहे, मुलींचे आहेत, त्याला काय कमी जास्त करायचं का ते बघायचं. ह्यातलं हे सगळे प्लॅस्टिक जे काही हे बॉक्सेस होते ते धुवून घेतलेत आणि त्याच्यात परत ठेवले. तर असं सगळं चाललं आहे, थोडं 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 करते मी. अंथरूण पांघरूण अजून थोडेसे धुवायचे राहिलेत, आता जर बघावं. आणि हे फॅन बघा, इतकं ते घाण होतं ना, तर ह्याने ह्याच्याने हे होते सगळं. जितकं जमेल तितकं स्वच्छ करून सगळं आवरून घेतलेलं आहे. तर चालेल, फ्रीज पण साफ करून घ्यायचं आहे. आणि हे जे क कपाट आहे, हे जे दिसतंय तुम्हाला हे सगळं, ह्याचे सगळे आतले जे काही आहेत कपडे काढून पुसून पेपर टाकून परत सगळं ठेवलेलं आहे. हे तुम्हाला दाखवते. भरपूर असतात त्याच्यामध्ये बऱ्याच, म्हणजे शिवायचे मटेरियल, न शिवलेले मटेरियल अस्तर. एक मिनिट हां, बॅक कॅमेराने दाखवते, दिसत नाही तुम्हाला. मी बॅक कॅमेराने दाखवते. हे सगळे अस्तर आहेत, ऑलमोस्ट सगळे अस्तर आहेत. वरती जे काही आहेत ते शिवलेले सगळे म कपडे कुणाकुणाचे द्यायचे, तिकडं पण तेच आहे. हे खालीवर होत नाही, जास्त करून उचकलं जात नाही, पण तरी कधी कधी घाई गडबडीत कुणाचं काय द्यायचं असेल तर कधी कधी होऊन जातं, तेही सांगते. आणि ह्या बाजूलासुद्धा पूर्ण असं सगळे शिवून ठेवलेले आहेत, काही क मटेरियल आहेत, अशा पद्धतीने हे ठेवते. आणि हे जे खिडकी आहे स्वच्छ असे चांगले ओल्या कपड्यांनी घासून पुसून घेतो दसऱ्यामध्ये तरी. हे मध्यंतरी कधी कधी वाटलं तर आपण सफाई करतो, पण हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, कारण ह्याच्या जाळ्या इतक्या जवळजवळ आहेत आणि ह्याला ऑइल पेंट केलं आहे आधी काहीतरी, त्याच्यामुळं हवाच खेळत नाही. ह्या खिडकीचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो. हे पण सगळं पुसून करून ठेवलं आहे. जे लागत नाही ते सामान काढण्यात येतं आहे, कोणाला तर देण्यात येतं आहे, नाहीतर जे लागणारच नाही, लागतं लागतं म्हणून ठेवलेलं ते कोणाच्या तर वापरण्यात येतं, असं करते. इकडं सगळं माझं हे काही तिन्ही चारी बॉक्सेस दिसतात, हे सगळं शिलाईचं मटेरियल, लेस, धागे, कॅन, परत पेपर कटिंग, हे ते अस्तर प जे थोडेफार आहेत हे सगळं ह्याच्यामध्ये ठेवलं आहे. एका बॉक्समध्ये वेल्वेटचा कपडा पण आहे. त्यानंतर हा कपाट तर हे सगळे इकडचे शिवायचे ड्रे साड्या आहेत ह्या सगळ्या. ह्यात काय मटेरियल आहेत, ह्यात सगळे मिशोवरून मागवलेले थोडेफार मटेरियल आहेत. हे कोणाकोणाचे शिवायला आलेले आहेत, इकडे शिवून झालेले आहेत. आणि हे ऑलमोस्ट इकडं साड्या आहेत इरकल क कोणा कोणाने ऑर्डर दिलेले. आणि त्यानंतर इकडं जे आहे ते कॉटनचं मटेरियल, पैठणीचं मटेरियल. आणि खाली जे आहे ते कटपीस आहेत. कशाचे, I think ह्याचे फ्रॉकचे आणि ह्याचे ब्लाऊजचे ते. तर असं सगळं आवरून झालं आहे. आणि ह्यालाच इथे आता हे लावलं आहे का असं एक एक मिनिट लांबून दाखवते. असं एक इथं आरसा लावलं आहे, म्हणजे कोणी आलं तर काय होतं, ह्या रूममध्ये आरसाच नव्हता, किती दिवस झालं ते चाललं होतं. हे बंद करून घेते. मग कोणी आलं, चेंज केलं, त्यांना फिटिंग बघायचं आहे तर आतल्या रूममध्ये कपाटाला हे करावं लागत होतं. तर हा असा मस्तपैकी इथं असा टच करून हा असा मोठा आरसा आहे, ज्यात व्यवस्थित हे बघा मी दाखवते तुम्हाला, असं व्यवस्थित दिसते. हे पडदे बंद केले, कोणी असेल तर ट्रायलसाठी हे बरं पडतं, कारण ब्लाऊज आहे, सगळे ड्रेस आहे, प्रत्यक्षात पाहिलं नाही तर आज जावं लागतं. आज छोटासा एक तिथं क-, क-, मध्ये असा अर्धा हाफ मिरर आहे, त्यात तितकं दिसत नाही, नाहीतर कपाटाचं हे सगळं चालू आहे. हे कटिंग करणं हे ऑलमोस्ट सगळं होत आलं आहे. आता बघू, मला वाटतं घट सोमवारी आहेत आणि गुरुवार ते आहे, म्हणजे पाच सहा दिवस आधीच माझं सगळं होतं आहे. कारण हे पाऊस येतो आहे म्हणून मला सावकाश सावकाश करावं लागतं, कारण सुकलं पण पाहिजे, सुकलं नाही तर मग फॅनखाली ठेवावं लागतं. हे हॉलचे पडदे धुवायचे राहिलेत, आज संध्याकाळी धुवून घेणार आहे. आणि बाकी सगळे जे काही आहे धुवून पुसून ते बक्षिसं जे काही भेटले ते सगळं तिथं ठेवलं आहे. आणि हा कपाट दिसायला इतका छोटा दिसतोय तुम्हाला, पण हा इतका ह्याच्यामध्ये वस्तू आहेत. हा पूर्ण रॅक जो आहे हा का काचेचे ग्लासेस आहेत, त्यानंतर हे डिश आहेत, इकडे कप आहेत, हे बाउल्स आहेत आणि हे सगळे पेंट केलेले. परत लँडलाईन आहे मागे दिव्याचं, आणि हे ह्यांना सगळ्या दोघींना मेडल मिळालेला, हा पूर्ण कप्पा केलेला आहे. तर हे सगळं सगळं काढून पेपर टाकलेलं नाही, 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 पेपर टाकले, एक मिनिट, हां टाकले टाकले, ते तसाच कलर दिसतोय ना, तर त्यामुळे लक्षात येत नाही. हे हे बघ, हा पेपर टाकून व्यवस्थित सगळं ठेवलं. इथे पण हे पेपर पेपर टाकलं आहे, त्यामुळं जे काही धूळ आहे त्या पेपरवर पडते आणि जेव्हा परत सफाई करायला काढतो तर ते पेपर काढले की कलर असं हे होत नाही. तर हे दिसायला एवढा छोटा आहे, पण ह्याला सगळ्यात जास्त वेळ लागतो आहे, म्हणजे चांगला अर्धा, कारण हे सगळे मेडल किंवा जे आहे ते सगळं काढायचं, त्याला ओल्या कपड्यांनी पुसायचं, त्यानंतर सुक्या कपड्यांनी पुसायचं, उन्हात ठेवायचं, फॅनखाली ठेवायचं आणि अशा पद्धतीने सगळं हे करतो आहे. आणि मध्ये लोकमत सखी मंच हे होतं, तिथं माझा सन्मान केलेला आहे. हा मस्त हे बघा फोटो किती सुंदर आहे. तर अशा प्रकारे इकडचं सगळं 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 आवरून झालं. आणि इथे तुम्हाला हा कपाट तुम्ही पाहिल्यानंतर बोलतील हे सगळे असे गिफ्ट न काचेचे बॉक्सेस असं सगळं ठेवलेलं ह्याच्यामध्ये, थर्मास बिर्मास जे कधीतरी लागतात किचनमध्ये धूळ बसतंय म्हणून. तर अशा प्रकारे आवरून झालं आहे. थोडंफार आहे ते हे करतो. मेन म्हणजे फॅनचा खूप हे होतो, कारण इतके घाण होतात फॅन, इतके घाण होतात की विचारू नका. आणि सर मदतीला असतात हां, हे एकीचं काम नाही आहे. हे हे सगळं एकटीच्या हातनं शक्य होत नाही. जे मदतीला येतात ते पण आहेत, सर पण आहेत, म्हणून सगळं करू शकतो. शिलाईचं काम असतं त्यामुळे हे ते मिळून करतो. आणि गावाकडे तर ओढ्यावरती ते जायची ती मजा वेगळीच असायची, इकडं तर ते जमत नाही. पण गावा इतकं स्वच्छ करायला म्हणजे खूपच करतात गावाकडे दसऱ्याच्या वेळेस. इथं आपण नेहमी करत असतो, तर तितकं हे होत नाही, घाण होत नाही. पण तरीही त्यानिमित्ताने सगळं घर कानाना काना कोपरा ना कोपरा स्वच्छ निघतो. त्यानंतर घटाची तयारी करायचं आहे. आज आहे गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, अजून तीन दिवस आहेत. थोडं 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 करता करता आणि मला ऑलमोस्ट मला वाटतं शनिवारी हां कुठंतरी मला जायचं आहे. ओके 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 हां हां माझ्या मित्राचा वाढदिवस आहे आणि माझ्या भावाचा वाढदिवस आहे, त्यांच्यासाठी केक बनवून केक घेऊन जायचं आहे पालघरला. त्यामुळे शनिवारचा दिवस मी पकडलेला नाही आहे. आदल्या दिवशी थोडंसं म्हणून लवकर लवकर करून घेतलेलं बरं आहे. आणि त्यानंतर जसं जमेल तसं मी तुम्हाला थोडं थोडं म्हणजे घटबीट जमतं हे करताना मी मोस्टली करण्याचा प्रयत्न करेन. पण मला वाटतं आधीही बऱ्याचदा व्हिडिओ टाकलेत घटाची पद्धत कशी आहे काय आहे. तर अशा प्रकारे सगळं झालं व्यवस्थित. शिलाईचं काम पण चाललं आहे. कुठं तर एक थोडंसं टे हे साफसफाई करायचं साफसफाई करायचं इतकं डोक्यावर असतं आणि जेव्हा करतो तर खूप बरं वाटतं, वेळ लागत नाही पण ते करेपर्यंत असं हे चालतं. मी असं हातात घेतले त्यामुळे मला अवघड पडायला लागले. तर हा छोटासाच व्हिडिओ होता. मला साफसफाई करताना ॲक्च्युली व्हिडिओ करायचा होता. भांडे ते घासताना करताना पण जमत नाही बाबा, शक्य नाही आहे. पटपट पटपट करावं लागतं, कॅमेरा ह्या आणि त्या बाजूने कुठं लावत बसू म्हणून. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे काही ड्रेसेस ते शिवलेत मी आधीही टाकलेत, आताही टाकते, बघते नवरात्रीसाठी काय काय एक एकाच व्हिडिओमध्ये टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. भरपूर असे आलेत ड्रेसेस, तर तसे काही ड्रेसेस शिवायचे असतील, तुमच्या साड्या असतील तर तुम्ही बघून शिवणार असतील तर बघून शिवू शकता, नाहीतर तुम्ही माझ्याकडे पाठवू शकता. तर मस्तपैकी मी शिवून तुम्हाला घरपोच देईन. तर चालेल, चला फायनली आजचा व्हिडिओ इथं संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.